अतिशय सुंदर टेस्टी अशी तिखट पुरी आहे. साध्या पुरी आपण नेहमीच खातो, परंतु साध्या पुऱ्याला तेवढी चव नसते, पण ह्या पुरीला अतिशय टेस्टी अशी चव आहे. चला लगेच बघू. सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला आलूची भाजी करून दाखवणार आहे. अतिशय टेस्टी आणि छान, आणि त्याच्यासोबत आपण तिखट पुऱ्या करायच्या. तिखट पुऱ्या आणि आलूची भाजीचं कॉम्बिनेशन एकदम एक बढिया होते. चला मग आता ही रेसिपी आपण कशी करायची, बिलकुल सोप्या पद्धतीने झटपट होणारी आजची भाजी आहे. तिखट पुरीचं मिश्रण भिजवायचं आहे, म्हणून त्यासाठी एक भांडं काढलेलं आहे आणि त्या भांड्यामध्येच मी भिजवणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता इथे मी गव्हाचं पीठ दोन वाटीत गव्हाचं पीठ घेणार आहे आणि दोन वाटीला आपल्याला सांगू का, त्यामध्ये आपल्याला परत एक चम्मच बेसन टाकायचं आहे. जो आपण पोह्याचा चम्मच असतो ना, त्या चमच्याने एक चम्मच आपल्याला पीठ टाकायचं, बेसन टाकायचं आहे. दोनला एक चम्मच आणि एक चम्मच आपल्याला तिखट टाकायचं आहे. तिखट पुरी म्हटलं म्हणजे आता इथे तिखटचा जास्त वापर केलेला आहे. मोठा जो चम्मच असतो पोह्याचा, त्या चमच्यानेच आपल्याला तिखट टाकायचं आहे आणि त्यामध्ये धनेपूड टाकायची आपल्याला आणि जिरंपूड टाकायची, दोन्ही पण आपल्याला त्यामध्ये बारीक करून टाकायचं आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला तिखट पुरी सांगणार आहे. आणि त्यामध्ये नंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर तीळ टाकायची, एक चम्मच तीळ टाकायची त्यामध्ये आणि ओवासुद्धा आपल्याला क्रश करून टाकायचा आहे. तीळ आणि ओवा याचं कॉम्बिनेशन ह्या पुरीमध्ये अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. नंतर सगळं मिश्रण आपल्याला हाताने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता सगळे साहित्य आपले टाकून झालेले आहे. नंतर काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला मिश्रण भिजवायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आणि घट्ट असा गोळा करायचा, म्हणजे पुरी चांगली फुगते आणि कडकसुद्धा राहते. म्हणून घट्ट असा पुरीचा उंडा आपल्याला भिजवायचा. त्याला तेल लावून ठेवायचं आणि आता झाकण ठेवून आपल्याला तीस ते चाळीस मिनटं हे आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आता तीस ते चाळीस मिनटं ठेवल्यानंतर आता बटाट्याच्या भाजीसाठी काय मसाले लागणार आहे म्हणून सिंपल पद्धतीने सांगणार आहे. लसण, अद्रक आणि मिरची याची पेस्ट करायची आपल्याला. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये कलमी टाकायची, कलमीचा तुकडा आणि एक तेजपान. थोडं झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर नंतरच मग त्यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकायची आणि ते सुद्धा आपल्याला तेलावर थोडी होऊ द्यायची, जळू द्यायची नाही. नंतर एक टमाटर टाकायचा.
टमाटरसुद्धा आपल्याला नरम होऊ द्यायचा. नंतर त्यामध्ये तिखट टाकायचं, धने टाकायचं, धनेपूड टाकायची, धने जिरपूड त्यामध्ये आणि तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. आणि उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्याची साल काढायची, छोटे छोटे पीस करायचे, ते टाकायचं आणि पूर्ण मसाल्यामध्ये आपली छान होऊ द्यायची आहे. आता एका साईडला आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं, गरम पाणी टाकायचं आणि लगेच त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. मीठचा व्हिडिओ तर मीठ झालेला आहे, पण त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मीडियम आचेवर झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी उकळू द्यायची आहे. बघा, अतिशय सुंदर सोप्या पद्धतीने ही भाजी अतिशय टेस्टी भाजी लागते. जास्त त्यामध्ये आपण मसाले वापरले नाही आहे, कारण आपली पुरी तिखट पुरी आहे, मसालेदार पुरी आपली. मग काय करायचं, आपल्याला उंडा घ्यायचा आणि पूर्ण पोळीसारखी लाटून घ्यायची. कोणत्याही झाकणाने म्हणा तुम्ही एकसारख्या पुऱ्या करू शकता. इथे मी आता डब्याचं झाकण वापरलेलं आहे आणि त्याच्या एका याच्या पोळीमध्ये चार पुऱ्या सहज निघतात आणि बाकीचे जे कात्रण असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होते, पुऱ्यासुद्धा आपल्या एकसारख्या दिसतात आणि त्याचा आकारसुद्धा एकसारखाच होतो. मग तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला पुरी छान तळून घ्यायची आहे आणि टिश्यू पेपरवर काढायचं. बघा कशा टम फुगलेल्या पुऱ्या आहे आणि ह्या पुऱ्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही, तेलकटसुद्धा ह्या पुऱ्या होत नाही आणि ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासालासुद्धा नेऊ शकता. आठ ते दहा दिवस टिकणाऱ्या ह्या पुऱ्या आहे आणि तिखट पुऱ्या, नुसत्या पुऱ्यासुद्धा छान लागतात. टमाटर सॉससोबत खाऊ शकता, पण मी इथे भाजी केलेली आहे, भाजीसोबत तुम्ही खा अप्रतिम. आणि वरतून कांदा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.